सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
नुकतेच इगतपुरी तालुक्यातील अडसरे खुर्द येथे सरपंच बबन बांबळे यांच्या फार्मवर एन पी एकशे पंचवीस या संशोधित भातवानासंदर्भात एकोणावीसशे त्र्याहत्तर साली आंध्र प्रदेश येथील न्यूजीविडू या गावी स्थापन झालेल्या न्यूजीविडू सीड्स या बियाणे कंपनीद्वारे शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यात शेतकऱ्यांना या बियाण्याचे फायदे आणि याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. शेतकऱ्याची गरज व मागणी लक्षात घेऊन सत्तेचाळीस वर्षापासून उच्च प्रतीचे हायब्रिड यान शेतकऱ्यांना पोहोचवण्याचा प्रयत्न करीत असून त्यातीलच एक वाण एन पी एकशे पंचवीस ही संशोधित भात बियाण्यांची माहिती यावेळी आयोजित शेतकरी मेळाव्यात प्रशांत काठोळे यांनी दिली. बबन बांबळे यांच्या शेतात लावलेल्या एन पी एकशे पंचवीस भात दोन बाय दोन मीटर अंतरावर कापून तो झोडपून दाखवण्यात आला. यावेळी त्याचे वजन केले असता त्या भाताचे वजन तीन किलो सहाशे ग्रॅम इतके भरले. याचा अर्थ एक एकर क्षेत्रात एकतीस क्विंटल दोनशे पंचवीस किलो भात लागवड होऊ शकतो. एकशे पंचवीस ते एकशे पस्तीस दिवसात भात सोंगणीला पण येऊ शकतो. खाण्यासाठी चवदार, कसदार व सुपरफाईन बियाणे असून त्याचे वैशिष्ट्य देखील यावेळी शेतकऱ्यांना सांगण्यात आले. सदरील मेळाव्यास कंपनीचे area manager Santosh Kumar Dasalkar, marketing officer Pravin Jadhav, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब गाढवे, ग्रामपंचायत सदस्य बबन बांबळे, टाकेदच्या सरपंच ताराबाई बांबळे, उपसरपंच रामचंद्र परदेशी, भाऊसाहेब कडभाने, भास्कर महाले, गणपत मोंढे, जगन घोडे, ज्ञानेश्वर धादवड, अशोक बोराडे, संतू साबळे, गणेश दुर्गुडे आदींसह शेतकरी बांधव उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी शहाबाद शेख.
मीटरमध्ये आपण हे कॅल्क्युलेशन केलं, कारण आपण दोन बाय दोन मीटर घेतलेले. माहिती आहे कोणाला? चार हजार स्क्वेअर मीटर येते, चार हजार शेहेचाळीस स्क्वेअर मीटर येते एका एकरमध्ये. तर आता आपण हे दोन बाय दोन घेतलं म्हणजे जवळपास चार स्क्वेअर मीटरमध्ये घेतलंय. तर याला आपल्याला गुणिले काय करावं लागेल? एक हजार करावं लागेल. तर एक हजार गुणिले केलं तर जवळपास तुमचं बत्तीस क्विंटल साठ किलो उत्पन्न तुमच्या भातामध्ये आजच्या कंडिशनला ह्या प्लॉटमध्ये उभं आहे. एक एकर, एक एकरला जे उत्पन्न उभं आहे हे उत्पन्न किती आहे? बत्तीस क्विंटल साठ किलो. आता तुम्ही छाती ठोकून सांगा मला की नाही आम्हाला याच्यापेक्षा जास्त भात होते म्हणून. जे तुम्ही भात लावता, कुठल्याही कंपनीचा भात लावा तुम्ही, तुमच्या शेतामध्ये आजच्या कंडिशनला जे भात आहे, आणि ही उत्पादकता सुद्धा रिअल नाहीये.
अध्यक्ष साहेब, ही सुद्धा उत्पादकता आजपर्यंत आपण तिथे पोहोचलो नाही. बाहेरच्या देशाची उत्पादकता जी आहे ती चार टन आहे,
म्हणजे ऐंशी किलोचे चाळीस पोते.
ऐंशी किलोचे चाळीस पोते, राईट.
आपण पोत्यानुसार करतो.
पोते गुंठ्याला पोतं, साध्या भाषेत जर सांगायचं तर एका गुंठ्यामध्ये एक पोतं जर काढायचं असेल तर शंभर टक्के आपल्याला कोणचं भात लावायला पाहिजे तर एन पी एकशे पंचवीस. आता भात जे आहे ते भाताच्या दाण्याची क्वालिटी पण आपण पाहू. जी टोकरी ती घेतलीच चालेल, कारण सगळ्यांना तुम्हाला आवडणार असं नाही की दाणा बोल्ड आहे, दाणा पण बारीक आहे. आपल्याला ज्यावेळेस विकायचं, विकायला बाजारभाव बी मिळाला पाहिजे, खायला बी चांगलं असलं पाहिजे आणि पडलं बी नाही पाहिजे, रोग नाही आला पाहिजे. सर्व गुण संपन्न वाण ज्याला आपण म्हणतो ते हे वाण तुम्हाला इथे दिसते. आता तुम्ही तुमच्या शेतामध्ये, आता बबन मावळीच्या शेतामध्ये आम्ही काही बबन भाऊ काही टाकलं का तिथं? भात निवडलं, कुठलं कापायचं काय कापायचं सगळं तुम्हाला जे मध्ये नेऊन कापलं त्याचं कारण तेवढं ते तुमच्या समोर कापायचंय. निवडून कडीचा कुठला तरी पट्टा कापून दाखवला असता तर त्याचा उतार जास्त दिसला असता. हे बघा, ही भाताची जी क्वालिटी आहे ना, हे बघा, एकदम म्हणजे जाड नाहीये. जे इंद्रायणी आहे, तुम्हाला इंद्रायणीचं उत्पन्न सुद्धा एवढं होत नाही. काय इंद्रायणीपेक्षा याचं उत्पन्न जे ते आपल्याला जास्त दिसायला लागलंय.
जपानी पद्धतीचं त्यांनी माप सांगितलं, त्यांनी सांगितलं पण ते आमच्याकडून चुकलं. आणि चुकल्यानंतर काल ज्या कंपनीनं बघितलं, ज्या शेतकऱ्यांनी बघितलं, त्यांनी हेच बरोबर आहे असं मान्य केलं, चुकलेलं असून सुद्धा. त्याचं कारण असं की त्यांनी मला चौदा वीसचं माप सांगितलं. मग घरामध्ये बसल्यानंतर अगदी नवीन रस्सी आणली, नवीन दोरी आणली आणि ते फुटपट्टी लावून त्याला मी ते माप करायला लागलो. तर शेतामध्ये ज्या वेळेला प्रत्यक्षात तिचा उपयोग झाला, ती खूप ओढल्या गेली आणि ताणल्या गेली, त्याचं अंतर वाढलं. आणि अंतर वाढून सुद्धा आपण जे शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं की खरोखर ज्याप्रमाणे सजीवाला हवेची गरज असते, ऑक्सिजनची गरज असते, त्याप्रमाणेच त्याचं अंतर वाढल्यामुळं खरोखरच त्या पिकाला भरपूर अशी हवा मिळाली आणि अतिशय सुंदर असं पीक त्या जागेवर आलंय. अतिशय साधी जमीन आहे, जमीन आपली काही बागायती नाही, साधी जमीन आहे आणि साध्याच पद्धतीनं केलं. त्याच्यात फक्त तागाचा सडवा केला होता. माझ्या माहितीनं मी खत सुद्धा त्याला वापरलेलं नाही, परंतु अगदी कंपनीनं तो प्लॉट बघून सर्व शेतकऱ्यांना दाखवण्यालायक झाला असा कार्यक्रम त्यांनी त्या ठिकाणी केला. सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करेल की खरोखरच शेती करताना आज या युगामध्ये स्पर्धेचं युग झालंय, महागाई वाढली, आपण सगळं यंत्र पद्धतीनं शेती करतो, डिझेल वाढलं, लागवड वाढला, मजूर तर मिळतच नाहीत आता, खूप अवघड परिस्थिती. मला वाटतं आताच येताना जनकर साहेबांनी सांगितलं त्यांच्याकडे पाच पायली मागतात येसोळीवाले.
म्हणजे शेती करायची कशी, अगदी तिसरा हिस्सा जर त्यांना द्यायचा आहे, द्यायलाही पाहिजे, हरकत नाही, पण त्या शेतकऱ्याला तर परवडलं पाहिजे ना. मजुरांचा विचार झालाच पाहिजे, त्याबद्दल त्या मताशी मी संमत आहे.
नाही, ते बियाणे वेळेवर लागलं पाहिजे, टाकलं पाहिजे, त्याला मशागत झाली पाहिजे आणि काळजीपूर्वक केलं पाहिजे तरच ते पीक चांगलं होतं. असं दोघांनी या ठिकाणी काळजीपूर्वक केलं. मी कालही तिथं बांबळे साहेबांच्या इथं सांगितलं का पूर्वी आपल्या वाडवडील चार पोते पाच पोते भाताचा पेरा करायचे आणि कुठंतरी चाळीस पन्नास पोतं भात काढायचे आणि गप्पा टोकायचे, माझा पाच पोत्याचा पेरा आहे. काही परवडत नव्हतं, परंतु त्याला इलाज नव्हता. आता हे सुधारित वाण निघाले, सुधारित बियाणं निघालं, खतं निघाले आणि चांगल्या पद्धतीने शेती करू लागल्यामुळं या ठिकाणी बांबळे साहेबांनी सांगितलं फक्त दहा किलोची पिशवी, दोन वीस किलो टाकलं होतं पण दहा किलो मध्ये त्यांचं संपूर्ण शेत लागलं, दहा किलो दुसऱ्याला दिले. आता दहा किलो मध्ये जवळजवळ शंभर एक पोतं धान्य निघतोय. दहा किलोची पिशवी हातात घेऊन टाकायची टाकायची तिला शंभर पोते धान्य या ठिकाणी भात निघतोय. अशा पद्धतीने सर्वांना चांगलं बियाणं वापरावं, सुधारित शेती करावं आणि जास्तीत जास्त उत्पन्न वाढवून आपला प्रपंच कसा चांगला होईल. या ठिकाणी सांगितलं मजुरी परवडत नाही, खताच्या किमती वाढल्या, त्याच्याकरता जास्तीत जास्त उत्पन्न काढून आपल्याला शेती करावं लागेल तरच ती परवडेल. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी कारभारी साहेबांनी सांगितलं की साहेब साहेबांचं नाव घ्यायचं राहिलं काटोळे साहेब, या ठिकाणी प्रत्येक गावागावात जर असे कार्यक्रम घेतले तर निश्चितच शेतकऱ्यांची उत्सुकता वाढेल आणि प्रत्येक शेतकरी प्रगतशील होईल. अशा पद्धतीने तुम्ही कार्यक्रम घ्या, आम्ही तुम्हाला प्र-, पूर्ण साथ देऊ.
सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.